नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आयर्विन_टाइम्स. आज आम्ही घेऊन आलो आहोत शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि ऐतिहासिक बातमी. आता राज्यातील प्रत्येक भूखंडाला मिळणार आहे स्वतःचा भू आधार क्रमांक. म्हणजे नेमकं काय बदलणार, शेतकऱ्यांना काय थेट फायदे होणार आणि जमिनींचे जुने वाद कसे मिटणार, चला सविस्तर जाणून घेऊया. भू आधार क्रमांक म्हणजे काय? मित्रांनो, राज्यातील शेतजमिनींच्या नकाशांमधील आणि 7/12 उतार्यातील तफावत दूर करण्यासाठी महसूल विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. आता शेतजमिनींच्या पोट हिश्श्यांची प्रत्यक्ष मोजणी केली जाणार आहे. नकाशे आणि 7/12 उतारे अद्ययावत केले जाणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक भूखंडाला मिळणार आहे भू आधार क्रमांक, म्हणजेच ULPIN. हा क्रमांक म्हणजे जमिनीचा डिजिटल आधार कार्ड असणार आहे. पोटहिस्सा मोजणी का आवश्यक होती? तर राज्यात 1890 ते 1930 दरम्यान पहिली भूमापन प्रक्रिया झाली. त्यानंतर 1992 ते डिसेंबर 2024 दरम्यान झाली. खरेदी विक्री, वारस हक्क, वाटणी यांमुळे तब्बल 2 कोटी 12 लाखांहून अधिक नवे पोट हिस्से तयार झाले. मात्र या पोट हिश्श्यांची प्रत्यक्ष मोजणी झाली नव्हती. नकाशे आणि 7/12 यांचा मेळ बसत नव्हता. त्यामुळे वाद, अडचणी आणि गैरसमज वाढत होते. आता ही समस्या कायमची मिटवण्यासाठी डिजिटल मोजणीचा पथदर्शी प्रकल्प सुरू केला जात आहे. आता यामुळे शेतकऱ्यांना थेट फायदे होणार आहेत. मित्रांनो, हा निर्णय फक्त कागदापुरता नाही, तर शेतकऱ्यांच्या जीवनात मोठा बदल घडवणारा आहे. जमिनीच्या हद्दी आणि क्षेत्र अचूक निश्चित होणार. शेजारी शेतकऱ्यांमधील वाद कमी होणार. सातबाऱ्याप्रमाणे प्रत्यक्ष जागेचा नकाशा उपलब्ध होणार. पीक विमा आणि नुकसान भरपाईसाठी बँकांकडे अचूक माहिती. बँक कर्ज प्रक्रिया सुलभ होणार. जमिनीची खरेदी विक्री अधिक जलद आणि पारदर्शक होणार. सरकारी योजनांचा लाभ घेणे सोपे होणार. थोडक्यात काय तर शेतकऱ्यांच्या जमिनीला मिळणार आहे डिजिटल ओळख. आता याची अंमलबजावणी कशी होणार आहे पहा. या मोठ्या प्रकल्पासाठी राज्यस्तरावर महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येणार आहे. जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी आणि तालुका स्तरावर उपजिल्हाधिकारी समितीचे अध्यक्ष असणार आहेत. आठवड्याला कामाचा आढावा घेतला जाणार. खाजगी सर्वेक्षण संस्थांचीही मदत घेतली जाणार आहे. मित्रांनो, ULPIN म्हणजे असा एक क्रमांक ज्यावर जमिनीची मालकी, क्षेत्र, नकाशा, व्यवहार इतिहास अशी संपूर्ण माहिती एका क्लिकवर उपलब्ध असेल. जसं आधार कार्ड माणसासाठी, तसंच भू आधार जमिनीसाठी. महसूल मंत्री बावनकुळे म्हणतात, शेतकऱ्यांच्या जमिनींचे हक्क अबाधित राखण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. नकाशे आणि 7/12 यांचा मेळ बसल्यामुळे ग्रामीण भागातील जमिनींचे अर्थकारण अधिक मजबूत होईल. मित्रांनो, हा निर्णय म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वास, जमिनीच्या हक्कांची सुरक्षा आणि डिजिटल महाराष्ट्राकडे एक मोठं पाऊल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आयर्विन_टाइम्स चॅनल सबस्क्राईब करा.